हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. बापूंनी मोटर चालू केली होते आणि बापू मोटर चालू केली. दोन हो काही भाजीचं वाप भिजवलं, टप्प केलं भाजीचं, तीन तीन चार चार वाप्याचं. ही चार वाप नंतर न ती तिकडचं शापूची भाजी ही मस्त उगवून आली. तुम्हाला दिसते का नाही? आता चिखल झाला, भिजवून काढलंय सगळं. तर असं पुंजकं आलेलं छान शापूची भाजी उगून आली. वांगी मस्त लागले त्याला. इकडचं ही तीन वाप नंतरचं, ही तीन वाप नंतर, चार वाप नंतरचं, परत हो का ही दोन वाप नंतर. मी परवा दिवशी नाही कधी मला वाटतं बुधवारी शनिवारी टाकलेत हो का हे दोन वाप. शनिवारी टाकलं होतं, दोन राहिलं होतं, ती पण मस्त आल्यात. माझ्याकडून इतकी दाट मेथी झाली ना. आणि ही पण ही सगळ्यात आधीच चार वाप आहेत. हे वाय जास्त हिरवं दिसायला लागलं, मोठं दिसायला लागलं. आणि परत कोथिंबीर लावलेली पण आली उगून. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते चला. बारीकच आहे, लय गवत झालं. ही चार पाच सहा वापं खुरपायच्यात, पण आज इतकं ऊन वाढलं, इतकं इकडचं भिजवलं नाही बरं का. ही चार पाच सहा वापं खुरपायच्यात म्हणून एवढंच मेथी टाकली इकडून सगळी, म्हणून ही मेथीचं वापं सगळं भिजवल्यात. कारण का मेथीला थोडं ऊन पडलं की लगेच पाणी लागतं, नाही तर लगेच जळून जाते. ही अशी कोथिंबीर, शापूची भाजी तिकडं पलीकडे छान उगवली अशी छान माळव. आणि आल्यात सगळी पाहुणं आल्यात. म्हणलं पाहुण्यांचा चहा पाणी अश्विनी केला का नाही तो?
पिऊन बसला तू लेट आली.
काय का कुठं काय काम आहे
मला लावलंय.
शेरड सोडायच्यात अजून.
तुम्हाला? आताशी 1 वाजली आहे, लगेच शर्ट सोडणार नाही का आता? झोपायचंय सांगा घरी जाऊन.
धुंदी आली जरा.
डोळ्या आले.
ऐ सगुना, झोपायचंय का उठायचंय?
तिथं झोप काढून आली.
ती झोप काढून आल्या दोन्ही.
अगं कवा झोपली नव्हती, आज झोपली होती मी.
होय. अश्विनी चाललंय आमच्या. अश्विनी काय घेतलं ग?
काय
मावशीबाई आलते ती काय गेल्या तर वर.
बसलं होतं आपलं, घेतलं काय नाही.
पैंजण घेतलंय की ती कोणाचं आहे बघू.
पहिलंच आहे माझं.
तुझं पहिले पण का घाल ना या? होय ग, का?
नाही नाही आवडत मला.
नाही आवडत तर मग दे की आम्हाला.
म्हणजे नवऱ्याने मला चांगले हे करू द्या.
आणि अगं भाऊजीला माहितीये का तर तो पैंजण घेतलं शंभराचं म्हणून?
ओय.
घालत तर नाही काय, आणि नुसतं घेतं कशाला काय म्हणून, नुसतं त्याला काय कळना वळ.
पोरी आहेत की त्यांच्या घालायला. राहू दे की माझ्या घरात असलं हाय म्हणाय हाय ना, हाय का नाही?
पुरींला बसतच ना.
आवडत नाही मग काय झालं.
आवडत नाही या. चल दे इकडे बघ. ऐ ऐ आयो आयो, काय खरं नाही.
पाहून दे.
लाका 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 लाका.
टाटा.
टाटा कर, टाटा कर.
टाटा.
टाटा कर, टाटा कर.
टाटा.
चल मी चालली तुमच्या आजीकडे, चल तुला सोडवून येते, चल.
लक्ष नाही त्यांचं.
ऐ कोण यायचं नाही?
जायचंय आता.
पप्पा यायचं काय नाही होय?
कुठलं आपण जायचं
आबा
होय, म्हणजे नंबर तुमच्या वय वय मग बरोबर आहे की तुम्ही रात्री उशिरा आला देवाला गेल्या.
मग काय आणू पाहुण्याला पाहुण्याला म्हणलं आणू इकडं, मी जाणार आहे देवाला, सोडा इथं.
हा.
घेऊन आलं म्हणलं मग आपण.
नाही, बरोबर आहे. बापाचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे.
हा.
<laughs> नाही, बापाचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. कशाला बाप कशाला आहे होय. आणि ही आई आणि ती पोरगी
हम्म.
पोर
आणि त्या पोरीची दोन पोर.
ए की मला नाही गोड दिसते, मला गोड दिसना.
नको बाया. काय झालंय? मी पण आली बसायला. झोपली होती, झोपीतनं उठली आणि इकडं आली.
बघते राहना कशी हलावती कंस माझ्या जीवावर आलं.
झालं, बाजरी खुडली त्या दिवशी आम्ही ना ह्यांचीच बाजरी खुडत होती बरं का. मी ते व्हिडिओ आलता ना तुम्हाला, ते ह्यांची बाजरी खुडायला गेलतो आम्ही. ह्यानी कशाने हो?
सावडीने.
सावडी वारंगुळा असं म्हणतात त्यांनी.
माझं बी 2 दिवस भरलं त्यांच्या.
आणि तुझ
का नाही हो?
आणि
मग मी गप्पा मारायला नव्हती होय.
अश्विनीचं 2 दिवस आहे तर आमचं 2 दिवस आहे, ध्यानात असू द्या.
तुम्ही 2 दिवस गप्पा मारायला गेला.
आता 4 दिवस म्हणल्यानंतर आता काय करणार, मी 2 दिवस गप्पा मारायला जावं लागेल मला मग.
आज आता ते किती जण आलो? पाच जण आलो. फिटलं की दोन्ही बारगळ दोन्ही, एक उलट त्यांच्याकडेच राहिला.
बरोबर फिटलं मग,
नाही, बरोबर आहे.
फिटलं मग बारगळ.
3 दिवस जास्त वरबळ झाला तुमच्याकडे.
कसं आज ऊन पडलंय, 2-4 दिवस पाऊसच नव्हता, म्हणजे पाऊस येत होता झिमझिम, आणि आज इतकं ऊन पडलंय ना कडक, त्याच्यामुळे आम्ही ही मेथीची भाजी भिजवली, कारण का भाजीला पाणीच लागते ना. तर
उन्हाचं नव्हती भिजवाय पाहिजे पण जर
असू दे, आता काय करते बा, मोटर चालू व्हाय ना, अब्दून अब्दून सकाळ आकड्याला आणि ह्याला लय अपघात होतं बापू. आणि मोटर चालू होत नाही, आणि बापू गेले मोटर कोण चालू करायचं. आमच्या कोण त्या दिवशी चालू व्हाय ना म्हणून लाकूड घालून मी चालू केलं ना, असं वर उचलून तसंच लाकूड खोसून ठेवलं आणि परत ना बघते गेलं तर सगळी वायर जळून गेली आखी परत.
वाप्यातच येते भाजी चांगली खरं, पुंचका लावल्यात पण नाही
हो.
नाही.
बरोबर आली.
नाही, ही बघा, ही सगळी भाजी मी टाकली आहे, त्याच्यामुळे इतकी दाट उगावली.
मेथीच्या भाजीचं पुंचका नाही.
आमच्या आत्या मला म्हणायच्या पाताळीस कर पाताळीस कर, मी म्हटलं नको, गवताला जागा नाही ठेवायची, म्हणून मी इतकी दाट भाजीच काढली, तर भारी आली या. आता एवढे 4-5 बापा आज खुरपावं लागते ना. असो, तर सगळ्यांना बाय, शुभ दुपार.
ऐकायचं नाही हिला
कसा वाटला
हम्म.
4 महिन्यांनी तर.
व्हिडिओ सांगा. आले होते सगळे तर म्हणलं बसा आता इथं.
4 महिने आता झोपलेली असते तर केस.